श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या सोमवार आहे, भोगी आहे आणि त्याचबरोबर शाकंभरी पौर्णिमासुद्धा आहे. उद्याच्या दिवशी बऱ्याच जणींना सत्यनारायण पूजासुद्धा करायची आहे, ती तर कराच, पण त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपण काही एक अशा चुका आहेत की ज्या आपण चुकूनही करू नका. उद्या पौर्णिमा आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. भोगीचा दिवस किंवा मग पौर्णिमेचा दिवस, हे दिवस जे आहे ते अतिशय महत्त्वाचे असले तरीसुद्धा या दिवसांमध्ये आपल्यावरती कोणी काहीतरी करू शकतं किंवा आपल्याला काही वस्तूंमधून काही खायला दिलं जाऊ शकतं आणि त्याच्यामुळे काहीतरी वाईट आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या नशिबामध्ये, आपल्या कुंडलीमध्ये घडू शकतं, असं तुम्हालासुद्धा माहीत असेल. तर या गोष्टी आवर्जून आपण खाणं टाळायचं आहे. कुणी कितीही आग्रह केला तरी काही गोष्टी आपण उद्याच्या दिवशी सेवन करायच्या नाही. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी अजून एक चूक करायची नाही, तर ती कोणती आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत, पुरुषांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर बघा, मकर संक्रांत किंवा मग भोगी येते. भोगी, मकर संक्रांत, किंक्रांत हे तीनही दिवस अतिशय महत्त्वाचे असतात आणि याच्यामध्ये आपल्याला काय करायचं असतं तर भोगीची भाजी खायची असते आणि भाकरी खायची असते. असं म्हटलं जातं की जो न खाई भोगी तो सदा रोगी. आणि तुम्ही जर उद्याच्या दिवशी ही चूक करत असाल, तुम्ही जर भोगीची भाजीच घरामध्ये बनवत नसाल किंवा मग भोगीची भाजी आणि भाकरी उद्याच्या दिवशी जर तुम्ही खात नसाल तर हे तुमच्या शरीरासाठी खूप हानिकारक ठरू शकतं. कारण थंडीचे दिवस चालू असतात. जानेवारी महिन्यामध्ये नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर सर्वात पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या आदल्या दिवस जो असतो तो म्हणजे काय, भोगी. तर या दिवसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला भाजीपाला मिळत असतो. आपण सध्या पण बघत असाल, हरभरे, वाटाणे या गोष्टी ज्या आहेत तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये मिळतात. गाजर असेल, बीटरूट असेल, तर या गोष्टी आपल्याला खूप मिळतात. मग मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा येणारा सण म्हणजे भोगी आणि या दिवशी आपण जो भाजीपाला मिळतो तर तो सर्व भाजीपाला आपल्याकडे जे काही मिळतं तर त्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला शरीराला ऊर्जेची गरज असते आणि ती ऊर्जा आपल्याला त्यांच्यामधून मिळते. मग तुम्ही जॉब करत असाल, कुठे काहीही काम करत असाल, तुम्हाला वेळ नसेल तरीसुद्धा तुम्ही लक्षात ठेवून आवर्जून ही भाजी बनवायची आहे. थंडीच्या दिवसांमध्ये नैसर्गिकरित्या भूक तर वाढतेच, त्याशिवाय खाल्लेलं अन्न शरीराला व्यवस्थित लागतंसुद्धा आणि पचतंसुद्धा. म्हणूनच भोगीच्या दिवशी 5 भाज्यांची भाजी आणि बाजरीची भाकरी जी आहे ती केली जाते थंडीच्या दिवसांमध्ये. यामुळे चांगली उष्णता आपल्याला मिळते. काय आहे भोगीच्या भाजीचे आरोग्यासाठी महत्त्व, तर बघा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे.
भोगीची भाजी बनवत असताना यामध्ये गाजर, वांगे, घेवडा, तीळ आणि हरभरा या भाज्यांचा आपण समावेश करतो आणि शेंगदाणेसुद्धा घातले जातात. वांगं हे वातुळ असल्याने याचा वापर अनेकदा केला जात नाही. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसांमध्ये वांग्याचं भरीत आणि वांग्याची भाजी खाणंसुद्धा आरोग्यदायी ठरतं आपल्याला. शेंगदाणे आणि तीळ हे स्निग्ध पदार्थ असून यामुळे शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होते. याशिवाय याच्या खाण्याने त्वचेतील कोरडेपणासुद्धा कमी होतो. या भाजीसह दूध असेल, दही असेल, तूप, लोणी, ताक असे दुग्धजन्य पदार्थही खावेत, जेणेकरून शरीरामध्ये उष्णता निर्माण झाली तरीसुद्धा पोटामध्ये थंडावा मात्र राहतो. शरीराला ऊब मिळवण्यासाठी भोगीची भाजी करण्यात येते. तसंच या भाज्या खाऊन तुमची तब्येत जी आहे ती अधिक चांगली राखण्यास मदत होते. आणि भोगीच्या भाजीसोबत भाकरी का खायची? बाजरीची भाकरी ही उष्ण पदार्थांमध्ये मोडते आणि त्याच्यामुळे थंडीमध्ये बाजरी खाणं उत्तम असतं. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक अशी बाजरी असते. यामध्ये तीळ मिसळून बाजरीचं पीठ भिजवावं आणि याची भाकरी बनवावी. ही भाकरी अप्रतिम आणि स्वादिष्ट तर लागतेच लागते, पण ती उष्ण असल्याने शरीराला ऊब मिळून थंडीसुद्धा वाजत नाही. आणि या कारणामुळे उद्याच्या दिवशी तुम्ही ही बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी खाल्ल्याशिवाय राहू नका. दिवसा जमलं नाही, सकाळी जमलं नाही, हरकत नाही, तुम्ही संध्याकाळी बनवा, पण आवर्जून भोगीची भाजी आणि भाकरी आपल्याला उद्याच्या दिवशी खायचीच आहे. तर अशा पद्धतीची ही माहिती आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. त्याचबरोबर आता बघा, पौर्णिमा तिथी असते. पौर्णिमेच्या दिवशी काही व्यक्ती पांढऱ्या गोष्टी देऊन, म्हणजे कुणाकडूनही तुम्ही मीठ घेऊ नका किंवा कोणत्याही पांढऱ्या पदार्थांची देवाणघेवाण जी आहे ती आपल्याला उद्याच्या दिवशी करायची नाही. पण त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला जर पांढऱ्या रंगाची खीर, म्हणजे खीर जर साधारणतः गोड खीर, पांढऱ्या रंगाची गोड खीर आपल्याला जर कोणी दिली तर अशा वेळी ती अजिबात खायची नाही. जर तुम्हाला ही मंदिरामध्ये मिळत असेल तर तुम्ही खाऊ शकता, पण समोरची व्यक्ती जी आहे ती तेवढी विश्वासार्ह असली पाहिजे, तर अशाच व्यक्तीकडून आपण हे पदार्थ खायचे आहे. दुसरी गोष्ट आहे दही. तर दहीसुद्धा पौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही व्यक्तीकडून घेऊन किंवा मग दुसरी एखादी व्यक्ती तुम्हाला खूप आग्रह करत असेल तर त्या व्यक्तीकडून ती गोष्ट घेऊन खाऊ नका. त्याचबरोबर पांढरे पेढे जे असतात किंवा पांढरी मिठाई जी असते तर ही सुद्धा उद्याच्या दिवशी कोणाकडूनही खायची नाही. कुणी कितीही आग्रह केला तरी आपण या गोष्टींचं सेवन करू नये, कारण पौर्णिमेचा दिवस जो असतो तो तांत्रिक क्रिया करण्यासाठी सुद्धा महत्त्वाचा असतो आणि बरेचसे लोक यातून आपलं काहीतरी वाईट व्हावं किंवा आपलं काहीतरी वाईट चिंतण्याचा प्रयत्न करत असतात. असं म्हटलं जातं की जी व्यक्ती, जी महिला स्वयंपाक बनवत असताना वाईट विचार करून स्वयंपाक बनवते तर ते वाईट विचार आपल्या जेवणामधून आपल्या शरीरामध्ये जातात, आपल्या मनापर्यंत जातात. तर त्याच पद्धतीने जर तुम्हाला काही तांत्रिक क्रिया करून एखादी वस्तू कुणीतरी खायला दिली तर त्याचा परिणाम आपल्यावरती खूप वाईट होतो आणि आपलं नशीब जे आहे ते कुठेतरी आपल्याला डगमगल्यासारखं दिसतं किंवा मग आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या चालू असताना कुणीतरी अशा वस्तू खायला देऊन आपलं वाईट चिंतनाचा प्रयत्न केला जातो आणि त्याच्यामुळे पौर्णिमा तिथी असेल किंवा अमावस्या तिथी असेल, कुणी कितीही आग्रह करू द्या, पण ह्या गोष्टी ज्या आहेत त्या कधीच दुसऱ्यांकडून घेऊन खायच्या नाही किंवा एखाद्याने कितीही आग्रह केला तरी शक्यतो या गोष्टी खायच्या नाही. पौर्णिमा असू द्या, अमावस्या असू द्या, दुसऱ्यांच्या घरी कधीही खायचं नाही असं सांगितलं जातं. अमावस्येला तर विशेष हे पाळायचंच आहे, पण पौर्णिमेला सुद्धा हे पाळणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर या दिवशी आवर्जून आपण पांढरे तीळ, पांढरे पदार्थ जे आहेत किंवा जे कोणी देतं, तर दुसरी व्यक्ती एखादी आपल्याला देत असेल तर ते पदार्थ चुकूनही खायचे नाही. त्यातून काहीतरी वाईट आपल्यासाठी घडू शकतं किंवा वाईट गोष्टी आपल्यासाठी केल्या जाऊ शकतात. ही एक चूक आपल्या खूप महागात पडू शकते. त्याच्यामुळे उद्याचा भोगीचा दिवस आहे, पौर्णिमासुद्धा आहे, कुणी कितीही आग्रह केला तरी या वस्तू ज्या आहेत त्यांचं सेवन करू नका. त्याचबरोबर आपण या दिवशी नॉनव्हेज, चिकन, मटन या गोष्टी ज्या आहेत तर त्यांच्यापासून सुद्धा दूर राहायचं आहे. चुकूनही या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला उद्याच्या दिवशी खायच्या नाही. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.